Yogesh Tilekar.
धन्यवाद सभापती महोदय. पुणे शहरातील वीज मंडळातील रास्तापेठ विभाग विभाग कार्यालय मार्फत सेंट मेरी उपविभागीय कार्यालयाच्या माध्यमातून एकत्रीकरण व विभाजन करून कोंढवा शाखेच्या कार्यालयातील अंतर्गत शाखा तीन शाखा कार्यालयाचे नवनिर्माण करण्याचा प्रस्ताव शासनाकडे आला असून अद्यापपर्यंत तो प्रस्ताव प्रलंबित असणे. सध्याच्या कोंढवा शाखा कार्यालयाअंतर्गत ऐंशी हजार ग्राहक संख्या असल्याने पाचशेहून अधिक रोहित्रांची संख्या असणे. या कार्यालयाअंतर्गत कोंढवा बुद्रुक, कोंढवा खुर्द, येवलेवाडी, पिसोळी, टिळेकर नगर, कात्रज कोंढवा रोड, उंड्री या भागांना वीज पुरवठा होत असतो. भौगोलिक भाग मोठा असल्याने कर्मचाऱ्यांची संख्या कमी असल्याने तक्रारी निवारण करणं अवघड झाले. नवीन जोड देणे, इतर कामावरती ताण येत असल्याने वीज खंडित होण्याचा प्र प्रमाण वाढले असल्यामुळे कोंढवा शाखेअंतर्गत पाठवण्यात आलेल्या नवीन तीन शाखा कार्यालयाच्या शासनाने तातडीने मंजुरी द्यावी हे विषय उल्लेखाद्वारे मी विनंती करत आहे.